आपल्या समोर मांडली पाहिजे. या भावनेतनं आज आम्ही सर्वजण या ठिकाणी आलेलो आहोत. त्यामुळं आपल्या ज्या भावना आहेत त्या भावनेचा सन्मान या ठिकाणी सरकारने केला आणि आज आम्ही सर्वजण, याच्या अगोदर माननीय तीन मंत्री येऊन गेले, मी योगायोगाने आपल्या सगळ्याला विचारून इथे येऊन गेलो आणि आज सरकारच्या वतीनं आदरणीय भुजबळ साहेबांच्या नेतृत्वाखाली, गिरीश महाजन साहेबांच्या नेतृत्वाखाली, उदय सामंत साहेबांच्या, अरविंद सावेजींच्या, गुलाबराव पाटील साहेबांच्या आणि आजपर्यंत या चळवळीतल्या प्रत्येक नेत्यांच्या ज्या ज्या काही विषय समोर आल्या त्यांच्या नेतृत्वाखाली आम्ही सर्वजण या ठिकाणी शासनाची भूमिका मांडायला आलेलो आहोत. म्हणून माझी आपल्याला हात जोडून विनंती आहे की यानंतर शासनाची जी काही भूमिका आहे ती आदरणीय भुजबळ साहेबांनी आपल्या सर्वांच्या समोर, महाराष्ट्राच्या नाही तर देशाच्या समोर ओबीसीच्या आरक्षणाचं संरक्षण हे सरकार कसं करणार आहे याची भूमिका राज्य सरकारच्या वतीनं स्पष्ट करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एक मिनिट साहेब, साहेब एक मिनिट.